महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
कोटनाका उरण पनवेल रोडवर असलेल्या सोलार विद्युत पोलचे लाईट व बॅटरी चोरण्यात आलेली आहे. या रस्त्यावर पूर्वीपासून वर्दळ आहे. त्यात उरण रेल्वेचे मुख्य द्वार या रस्त्यावर असल्याने या रस्त्यावर आणखीन वर्दळ निर्माण झालेली आहे. तसेच या रस्त्यावर अनेक अपघात सुद्धा झालेले आहेत. पूर्वी रस्त्यावर लाईटची सोय नव्हती. नागरिकांच्या व पत्रकार यांच्या मागणीने या ठिकाणी विद्युत पोल लावण्यात आले होते. परंतु या सोलार विद्युत पोलची मोडतोड करून चोरी केल्याने पुन्हा वर्दळीचा रस्ता अंधारात गेलेला आहे. याबाबत संबंधित प्रशासनाने तात्काळ विद्युत पोल बसवण्यात यावेत. परिसरात सीसीटीव्हीची व्यवस्था करण्याची मागणी नागरिक करीत आहेत. खोपटा नवघर मार्गाच्या मुख्य रस्त्यावर जुना डिस्ट्रिक्ट पार्क कोनेक्स गोदामाजवळच्या गतिरोधकाला लागून जीवघेणा खड्डा निर्माण झालेला आहे. या खड्ड्यामुळे अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली असून संबंधित प्रशासनाने गंभीर अपघात होण्याआधी खड्डा बुजवण्याची मागणी नागरिक करीत आहेत. न्हावाशेवा पोलीस ठाण्यात गोपनीय शाखेत सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पदावर कार्यरत असलेले चंद्रकांत रावण म्हात्रे यांचे नवी मुंबई येथील अपोलो रुग्णालयात हृदयविकाराच्या झटक्याने आकस्मिक दुःख निधन झाले आहे. चंद्रकांत माने यांच्या निधनाने उरणमध्ये अनेकांनी दुःख व्यक्त केलेले आहे. करंजा येथील जलतरणपटू मयंक म्हात्रे यांनी घारापुरी बंदर ते करंजा जेट्टी हे सागरी अठरा किलोमीटर अंतर निर्धारित वेळेपेक्षा कमी वेळेत पोहून पार केलेले आहे. मयंकने केलेल्या विक्रमानंतर अनेकांनी शुभेच्छा देण्यासाठी गर्दी केली होती. तर यावेळी मयंकचा सत्कार शेकापचे युवा नेतृत्व प्रीतमदादा म्हात्रे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र हौशी जलतरण संघटनेचे रायगड जिल्हा अध्यक्ष राजू कोळी, संघटनेचे निरीक्षक शैलेश सिंग, समाजसेवक सचिन डाऊर, नितीन भाऊ कोळी यांच्यासह अनेक मान्यवरांनी मयंक म्हात्रेचा सत्कार केला. मयंकने आपल्या यशाचे संपूर्ण श्रेय आपले आई वडील, मार्गदर्शक किशोर पाटील, प्रशिक्षक हितेश भोईर यांना दिले आहे. मोहित संदीप म्हात्रे, राहणार O N G C gate Uran याने चोवीस नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर या दरम्यान राजकोट गुजरात येथे पार पडलेल्या अडुसष्टव्या राष्ट्रीय शालेय जलतरण क्रीडा स्पर्धेत पन्नास मीटर बॅकस्ट्रोक अंडर फोर्टीन या प्रकारात महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करत रौप्य राष्ट्रीय पदक जिंकलेले आहे. त्याच्या या यशाचे श्रेय त्याने त्याचे प्रशिक्षक हितेश भोईर आणि त्यांच्या पालकांना अनिता संदीप म्हात्रे यांना दिलेले आहे. लायन्स क्लब ऑफ द्रोणागिरी व लिओ क्लब ऑफ द्रोणागिरी यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी गरजू व बेवारस लोकांना ब्लँकेट वाटण्यात आले. यावेळी Leo lion Shirish Mhatre, lion advocate Deepali Gurav, Leo Pooja Bangar, Leo Saloni Sarvankar, Leo Yuvraj Chavan आदी उपस्थित होते.
या ऐन थंडीत निराधार बेघर नागरिक रस्त्यावर झोपतात. अशा गरजू गरीब नागरिकांना पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समितीचे अध्यक्ष निलेश सोनावणे आणि प्रल्हाद राय झुलेलाल ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट मनोहर सचदेव यांच्या संकल्पनेतून कामोठे बस स्टॉप, खांदेश्वर रेल्वे स्थानक, पनवेल बस डेपो समोरील रस्त्यावर फुटपाथवर झोपणाऱ्या गोरगरीब नागरिकांना ब्लँकेटचे वाटप करण्यात आलेले आहे. यावेळी पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समितीचे अध्यक्ष निलेश सोनावणे, श्री प्रल्हाद राय झुलेलाल ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट मनोहर सचदेव, सचिव शंकर वायदंडे, गणपत वारगडा, अण्णासाहेब आहेर उपस्थित होते.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे निर्भीड शोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.